श्रीशिवलीलामृत अध्याय आठवा. भद्रायू आख्यान. श्री गणेशाय नमहा. शंभू महादेवा, तुम्ही मूर्तिमंत ब्रह्मानंद आहात, वेदांना वंदनीय आहात, तुम्ही भोळे चक्रवर्ती आहात, तुम्ही समस्त विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहात. शिवयोग्यांच्या रूपाने तुम्हीच भद्रायूंना आघात नीती शिकवलीत. मी तुम्हाला नमस्कार करतो. सूत शौनकादिकांना भद्रायूची कथा सांगत आहेत. ते म्हणाले, श्रोते हो, नीतिधर्माचा उपदेश केल्यानंतर ऋषभानी भद्रायूंना शिवकवच शिकवले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे भद्रायूंनी मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगावर भस्म लावले, रुद्राक्षे धारण केली. शिवयोगी ऋषभांनी त्यांना एक उत्तम शंख दिला. त्याच्या नादाने शत्रू मूर्छित होतील असे सांगितले. त्यांना त्रिभुवनात कोणाकडेही नाही व ज्याच्या दर्शनाने शत्रू परास्त होतील असे एक लखलखीत खड्ग दिले. मग निजकृपेने बारा हजार हत्तीचे बळ दिले आणि तुम्ही आयुष्यमान, आरोग्यसंपन्न व ऐश्वर्यवंत व्हाल, सर्व राजामध्ये श्रेष्ठ व्हाल, सर्वत्र विजय मिळवून चिरकाल राज्य कराल, न्यायनीती धर्माने कारभार करून प्रजेला सुखात ठेवाल आणि अपार दानधर्म करून ब्राह्मणांना व याचकांना संतुष्ट कराल. तुमच्या सदनात भाग्यलक्ष्मी वास करेल. तुमच्या हृदयात कारुण्यलक्ष्मी, हातामध्ये दानलक्ष्मी, शरीरात सौम्यलक्ष्मी, बाहूमध्ये वीरलक्ष्मी आणि खड्गाच्या अग्रावर शत्रुलक्ष्मी वास करेल. साम्राज्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयलक्ष्मी नित्य तुमच्यापाशी राहील. तुमची त्रिभुवनात थोर कीर्ती होईल असा आशीर्वाद देऊन ते अंतर्धान पावले. भद्रायू आणि सुमती त्यांचे नित्यस्मरण करून त्यांच्या उपदेशवचनांना अनुसरून वागत असत. पुढे काही वर्षे लोटली. दाशार्ह देशाचे राजा वज्रबाहू हे सुमतीचे पती व भद्रायूंचे पिता. त्यांच्यावर मगध नरेश हेमरथ यांनी आक्रमण करून त्या देशात भयंकर धुमाकूळ घातला. त्यांनी धनधान्य पळवले, गायी पळवल्या, स्त्री पुरुषांना बळाने पळवून नेऊन बंदिवान केले. त्यांच्या अत्याचारांनी सर्वत्र मोठा हाहाकार माजला. ही वार्ता कळताच वज्रबाहू युद्धसिद्ध होऊन शत्रूवर चालून गेले. त्यांनी दहा दिवस भयंकर रणकंदन केले, पण शत्रूच्या प्रचंड सामर्थ्यापुढे त्यांचे शर्थीचे सर्व प्रयत्न थिटे पडले. त्यांचा दारुण पराभव झाला. विजयाचा उन्माद चढलेल्या वैऱ्यांनी वज्रबाहूंना त्यांच्या अमात्यासह अटक करून रथाला बांधले. राजस्त्रियांना पळवून नेले, गावे लुटली आणि प्रजाजनांचे सर्वस्व हरण केले. अशा प्रकारे उत्पात माजवून हेमरथ वज्रबाहूंना घेऊन मगधाकडे निघाले. वज्रबाहू अक्षरशः दीनबापुडे झाले होते. आपल्याला पुत्र नाही, बंधू नाही. अशा परिस्थितीत कोण आपला कैवार घेईल, कोण साह्यार्थ धावून येईल, या दुःखातून कोण सुटका करेल, या विचारांनी व्यथित झाले होते. मदतीसाठी देवांकडे याचना करत होते. वज्रबाहूंचा पराभव होऊन आपल्या देशाची वाताहात झालेली आहे हे वृत्त कळताच भद्रायू चवताळून उठले. क्षात्र तेजाने तळपू लागले. त्यांनी श्री गुरु ऋषभांचे स्मरण केले. शिवकवच धारण केले. मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगी भस्म लावले. शंख घेतला व हाती खड्ग धारण केले. मग सुमतींना वंदन करून म्हणाले, मातोश्री, शत्रूंनी आपले राज्य हिरावून घेऊन माझ्या पिताजींना कैद केले आहे. मी भद्रायू, श्री गुरूंचा दास, तुमचा पुत्र, आज अशी घोषणा करतो की मी तुमच्या आशीर्वादाने रणांगणात पराक्रम दाखवून शत्रूचा नाश करील. ज्यांनी आपल्या देशाकडे वाकड्या दृष्टीने पाहिले त्या सर्व राजांना जिवंत धरून तुमच्या पायांशी आणीन. माझी यशोपताका उंच फडकावीन. मला युद्धाची अनुज्ञा द्या. सुमतीने त्यांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. त्यांना औक्षण केले आणि यशस्वी भव असा आशीर्वाद दिला. भद्रायूंनी पद्माकरांचे पुत्र सुनय यांनाही बरोबर घेतले. मग गरुड जसा सर्पाचा मागोवा घेतो तसे ते दोघे कुमार शत्रूंच्या रोखाने निघाले. ते दोघे मित्र सिंहासारखे किंवा लवकुशासारखे शोभत होते. क्षणाचीही उसंत न घेता ते वेगाने पुढे जात होते. शत्रूंचे सैन्य पाहिल्यावर त्यांना क्रोध आवरला नाही. ते मोठ्याने गर्जना करून म्हणाले, चोरट्यानो, पळता काय? थांबा. वज्रबाहूंना घेऊन जाणे इतके सोपे नाही. आम्ही अजून जिवंत आहोत आणि तुमचा समाचार घेण्यासाठीच आलो आहोत. आता भोगा आपल्या कर्माची फळे. आम्ही तुमचे हात, पाय, कान, नाक व नाकच छेदून टाकतो. तुमचे प्राणच घेतो. ते आव्हान ऐकून शत्रुपक्षातील वीर थबकले व मागे वळून पाहू लागले. त्यांना सूर्य व चंद्र, वशिष्ठ व विश्वामित्र, वासुकी व शेष, हरी व हर यांनी एकत्र यावे तसे ते दोघे पराक्रमी कुमार धावत येताना दिसले. भद्रायू आणि सुनय दोघांनीही त्यांच्यावर अविरत शरवृष्टी केली. गुरूंनी शिकवलेली एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे त्यांच्यावर सोडली. त्यामुळे महाबलाढ्य योद्धेही जागेच खिळून राहिले. त्यांच्या अस्त्राच्या भडी मारापुढे वैऱ्यांचे काहीच चालेना. त्या अस्त्राने शत्रुपक्षात भयंकर संहार घडवला. रणवाद्ये कर्णकटू निनाद करू लागली. एकच गोंधळ माजला. जखमी वीरांच्या आरोळ्यांनी व अस्त्रांच्या आवाजाने दिशा कोंदाटून गेल्या. एकच घबराट पसरली. शत्रू जीव वाचवण्यासाठी पळू लागले. तेव्हा भद्रायूंनी तो अद्भुत शंख वाजवला. त्याच्या नादाने सारे भूमंडळ हादरले. शत्रुवीर मूर्छित पडले. त्यांचे अश्व बेभान उधळले. भद्रायू आणि सुनव त्यांच्यातल्याच दोन रथावर चढले. त्यांनी घनघोर युद्ध आरंभले. ही युद्धवार्ता कळताच भद्रायू आपले कैवारी आहेत या भावनेने वज्रबाहूंचे पराभूत सैन्यही नव्या उत्साहाने धावत आले. त्यांना अद्भुत बळ चढले. मग काय विचारता, हेमरथांच्या सैन्याला उभे आडवे कापत त्या दोघांनी वज्रबाहूंना व त्यांच्या प्रधानजींना ज्या रथाला बांधले होते तिथपर्यंत मुसंडी मारली. वज्रबाहूंनी त्या कुमारांना पाहिले तेव्हा त्यांचा अद्भुत पराक्रम व युद्ध चापल्य पाहून ते थक्कच झाले. ते स्वतःशीच विचार करू लागले, हेमरथांच्या सैन्यात घुसून भयंकर रणकंदन करणारे हे दोन तेजस्वी कुमार कोण आहेत? यांच्या तळपत्या खडगापुढे शत्रुपुरते निष्प्रभ झाले आहेत. त्यांच्या रक्ताचे पाट उत्पन्न करणारे हे किशोर हरिहर तर नाहीत? काय त्यांचे धैर्य, काय त्यांचा पराक्रम! हे दोघे एकाच गुरुचे चेले असावेत. यांच्यातले एक राजपुत्र वाटत आहेत. यांना पाहून माझ्या मनात प्रेम उत्पन्न झाले आहे.
हे अगदी जवळचे आप्त आहेत असे वाटत आहे आणि यांना हृदयाशी धरून कौतुकाने चुंबन घ्यावे अशी इच्छा निर्माण झाली आहे. असे का होत आहे? भद्रायूंच्या घातक शरवृष्टीमुळे शत्रुसैन्य अगदी जर्जर झाले. आपल्या वीरांची ही दुरवस्था पाहून हेमरथ चवताळले. ते प्रचंड सैन्यबलानिशी त्यांच्यावर चाल करून गेले. तेव्हा आपल्या प्रांताची आणि प्रजेची वाताहत करणाऱ्या व पिताजींना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या त्या दुष्ट वैऱ्याला पाहताच भद्रायूच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांच्या डोळ्यात अंगार फुलला. ते भयंकर गर्जना करून हेमरथांना भिडले. त्या दोघांमध्ये चार घटिका तुंबळ रणकंदन झाले. हेमरथ महाबलवान होते. ते हार जात नाहीत हे लक्षात येताच भद्रायूंनी शिवयोग्यांनी दिलेले खड्ग बाहेर काढले. त्याच्या प्रखर तेजानेच मागं सैन्य जळून जाऊ लागले. तिथे मानवी देहांचा वनवास पेटला. ते खड्ग म्हणजे कालसर्पाचे विष. ते खड्ग म्हणजे कालाग्नीची कराल जिव्हा. त्यापुढे बाहुबलीची काय मिजास? त्याला पाहून हेमरथांचा धीर सुटला. वज्रबाहू आणि त्यांच्या प्रधानांना तसेच टाकून ते उरल्या सुरल्या सैन्यासह पळून जाऊ लागले. तेव्हा भद्रायूंनी चपळाईने पाठलाग करून त्यांना पकडले. त्यांचे केस धरून त्यांना रथातून खाली जमिनीवर पाडले. शिवयोग्यांच्या प्रसादाने प्राप्त झालेले सर्व बळ एकवटून त्या नराधमाच्या छातीवर एकच लाथ मारून त्यांना रक्त ओकायला लावले. त्यांना, त्यांच्या प्रधानांना व मंत्र्यांना रथाला बांधले. वस्तऱ्यासारखी धार असलेल्या बाणाने हेमरथाचे डोके पाच ठिकाणी भादरले. त्यांची अर्धी मिशी भादरली, दाढीही कापली व त्यांना पुरते विद्रूप करून टाकले. त्यांनी लुटलेला राजकोष, राजस्त्रिया, गोधन व सर्व संपत्ती परत आपल्या देशाकडे वळवली. गाईगुरांना पुन्हा गोठ्यात नेऊन ठेवले. सर्व सैन्याला एकवटले. प्रजाजनांना धीर दिला. सर्व प्रकारचे सहाय्य दिले. मग प्रधानासह पिताजींची सुटका केली. त्यांच्या पायावर डोके ठेवले. त्यांचा पराक्रम आणि विनय पाहून वज्रबाहूंना रडू आवरेना. या उपकारकर्त्याचे कोणत्या शब्दांनी कौतुक करावे हेही त्यांना कळेना. ते म्हणाले, बाळ, मला अपयशाच्या समुद्रातून बाहेर काढणारे तुम्ही आहात तरी कोण? कैलासनाथ की वैकुंठनायक? तुम्ही मला शत्रुरूपी वणव्यातून सुखरूप बाहेर काढलेत म्हणून तुम्ही बालवेशाने आलेले देवेंद्रच आहात असे मला वाटते. भद्रायू काहीच बोलले नाहीत. तेवढ्यात सर्व राजस्त्रिया त्यांच्याभोवती जमल्या व त्यांना निंबलोण करून म्हणाल्या, बाळ, तुम्ही आमची अब्रू राखलीत, आमच्या सौभाग्याचे रक्षण केलेत. त्यामुळे आम्ही आमचे सर्वस्व जरी ओवाळून टाकले तरी तुमच्या उतराई होऊ शकत नाही. मग भद्रायू वज्रबाहूंना म्हणाले, महाराज, आता नगरात चला. शत्रूंना बंदीत घालून त्यांच्यावर चोख पहारा ठेवा. भद्रायूंनी त्यांना सन्मानाने नगरात नेले. त्यांना पुन्हा राजसिंहासनावर बसवले. त्यावेळी नगर शृंगारण्यात आले. जय वाद्यांच्या निनादाने अवघा आसमान दुमदुमला. रथातून साखर वाटण्यात आली. प्रजाजन आपल्या राजांना भेटण्यासाठी प्रासादासमोर जमले. त्या प्रसंगी वज्रबाहू सद्गदित होऊन म्हणाले, जन हो, ज्यांनी महासंकटात उडी घालून मला सोडवले, माझा कैवार घेऊन शत्रूशी दोन हात केले, त्यांचे पाय धरा. त्या उपकारकर्त्याचे आभार माना. भद्रायू म्हणाले, महाराज, आता मला अनुज्ञा द्या. मी तीन दिवसांनी परत येईन, तेव्हाच मी कोण आहे हे तुम्हाला कळेल. शत्रू बंदीगृहात आहेत, त्यांच्यावर पक्का बंदोबस्त ठेवा. त्यानंतर सुनयांना बरोबर घेऊन ते रथातून निघून गेले आणि त्वरेने वैश्यनगरास आले. त्यांनी सुमतींना व पद्माकरांना वंदन करून सर्व वृत्तांत सांगितला. तो ऐकून दोघांनाही खूप आनंद झाला. सुमतींना त्यांचा खूपच अभिमान वाटला. त्यांनी त्यांची दृष्ट काढली, त्यांना औक्षण केले. त्याच समयी शिवयोगी ऋषभ नैषध देशात प्रकट झाले. त्यांनी चित्रांगद व सीमंतिनी यांची भेट घेतली. त्यांना भद्रायूच्या जन्मापासून ते आत्ताच्या पुरुषार्थापर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला व म्हणाले, तुमच्या कन्या कीर्तिमालिनी आता उपवर झाल्या आहेत. तुम्ही त्यांचा विवाह भद्रायूशी करून देऊन त्यांना आपले जावाई करून घ्या. ते ऐकून त्या दोघांना धन्य धन्य वाटले. त्यांनी ऋषभांना वंदन केले, त्यांची पूजा केली व म्हणाले, योगेश्वर, तुमचे वचन आम्हाला प्रमाण आहे. आम्ही लगेच लग्न मुहूर्त काढतो. आपण नवरदेवांना घेऊन या. चित्रांगदाने आपला दळभार वैश्यनगराकडे पाठवला. त्यांच्याकडून विवाहाचा संदेश मिळताच पद्माकर लागलीच तयारीला लागले. लग्नसंबंधी सर्व तयारी करून ते आपल्या पत्नी, पुत्र, सुनई, सुमती, भद्रायू, आप्त मित्र, प्रतिष्ठित नगरजन व सेवक वर्ग यांना बरोबर घेऊन वाजत गाजत नैषध नगरास गेले. चित्रांगदाने स्वतः सामोरे जाऊन त्यांना मिरवणुकीने नगरात आणले. भद्रायूंना पाहून तेथील लोकांना खूपच आनंद झाला. त्यांनी कीर्तिमालिनीच्या भाग्याचे मनपूर्वक कौतुक केले. त्या विवाहास चित्रांगदाच्या निमंत्रणावरून अनेक राजे उपस्थित होते. वज्रबाहूही सहपरिवार आले होते. भद्रायूंना पाहताच ते त्यांचे पाय धरण्यासाठी धावले, पण त्यांनी त्यांना वरचेवर धरले. परस्परांना आलिंगन देताना त्या दोघांचेही कंठ दाटून आले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. ते पाहून तिथे उपस्थित असलेले मान्यवरही अवाक झाले होते. वज्रबाहूंनी त्यांना विचारले, हे राजपुत्र, तुम्ही कोण आहात? कोणाचे पुत्र आहात? तुमचा देश कोणता? गाव गोत्र कोणते? तुमचे गुरुवर्य कोण आहेत? तेव्हा भद्रायूंनी त्यांना एकांतात नेले व म्हणाले, तात, मी तुमचाच पुत्र आहे. मी आणि माझ्या आई सुमती या दोघांच्या दुर्धर व्याधीला कंटाळून तुम्ही आमचा त्याग केलात, पण आमची अनंत जन्मीची पुण्याई फळास आली म्हणा. शिवयोगी ऋषभांच्या कृपादृष्टीने व त्यांनी दिलेल्या शिवोपासनेने आम्ही तरलो. आजचा सुदिन हा त्यांच्याच प्रसादाने पाहायला मिळत आहे. त्यांनी आपला सर्व इतिहास सांगितला. मग त्यांची व सुमतीची भेट घडवली. वज्रबाहू काय बोलणार? ते फारच लज्जित झाले होते. पश्चातापाच्या अग्नीत जळत होते. ते मान खाली घालून रडू लागले. मी हा काय अनर्थ केला? माझ्यासारख्या अन्यायी मनुष्य या भूतलावर शोधूनही सापडणार नाही. मी कर्तव्यात चुकलो. माझा धिक्कार असो. असे म्हणून स्वतःचीच निंदा करू लागले. तेव्हा मागील दुःखाच्या आठवणीने सुमतींनाही रडू कोसळले. शिवयोगी ऋषभांनी आम्हाला कृतार्थ केले. धन्य धन्य ते गुरुनाथ असे म्हणून त्यांनी कृतज्ञतापूर्वक हात जोडले. वज्रबाहूंनी त्यांच्या कर्तृत्वाबद्दल गौरवोद्गार काढले. म्हणाले, सुमती, तुम्ही खरोखरच धन्य आहात. तुम्ही मातापित्यांचे कर्तव्य एकत्र पार पाडलेत. बिंदूचा सिंधू करून दाखवलात. मोहरीच्या दाण्याला सुवर्णपर्वताहून मोठे केलेत. माझा उद्धार केलात. मी अभागी, मी तुम्हाला टाकले, पुत्रांना टाकले. तुम्ही माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात. तुम्ही मला पुत्र दिलेत आणि राज्यही दिलेत. माझ्या राज्याच्या तुम्हीच खऱ्या स्वामिनी आहात. बोलणे संपून ते बाहेर आले. त्यावेळी भद्रायूंनी धावत येऊन त्यांचे पाय धरले. तेव्हा त्यांनी अत्यंत जिव्हाळ्याने त्यांना हृदयाशी धरले. त्या भेटीचे काय वर्णन करावे? आज शिवजींना षडानन भेटले होते. बृहस्पतींना त्यांचे कच पुन्हा दिसले होते. वज्रबाहूंनी भद्रायूंना व कीर्तिमालिनींना आपल्या अंकावर बसवले. त्यांच्या पाठीवरून वात्सल्याने हात फिरवला. ते पाहून सर्व राजे आश्चर्य करू लागले. त्यांना भद्रायूचे चरित्र समजले. शिवोपासनेचे महात्म्य कळले. धन्य धन्य भद्रायू असे म्हणून सर्वजण त्यांचे कौतुक करू लागले. भद्रायूंनी आपल्या पिताजींना पद्माकर वैश्य आणि सुनय यांचा परिचय करून दिला. त्यावेळी वज्रबाहूंनी पद्माकरांना अत्यंत कृतज्ञतेने आलिंगन दिले. त्यानंतर ठरलेल्या शुभमुहूर्तावर भद्रायू आणि कीर्तिमालिनी यांचा विवाह झाला. तो लग्न सोहळा चार दिवस मोठ्या थाटामाटाने संपन्न झाला. सर्वांनी त्याचा आनंद घेतला. वधूवरांना अनेक अनेक शुभ आशीर्वाद दिले. चित्रांगदाने जामातांना दोन लक्ष घोडे, दहा हजार हत्ती, अनेक दासदासी व अग्निद्रव्य आंदण म्हणून दिले. वज्रबाहू आपले पुत्र सुनबाई, सुमती, पद्माकर व सुनय यांना घेऊन विदर्भ देशात परतले. त्यांनी राज्ययंत्रणेचे सर्वाधिकार सुमतीच्या हाती दिले. सर्व शत्रूंना आपले मांडलिक केले. त्यांचा वार्षिक कारभार निश्चित करून त्यांना सोडून दिले. जन्मोजन्मी शिवभक्ती केली असेल आणि गाठीशी अपार पुण्यसंचय असेल तर भद्रायूसारखे सर्व गुणसंपन्न नरश्रेष्ठ पुत्र म्हणून लाभतात. विद्वान व भाग्यवान पुत्र, चतुर, सुंदर, पतिव्रता पत्नी, सर्वज्ञ, उदार व थोर सद्गुरू या गोष्टी पूर्वपुण्याईनच प्राप्त होतात. भद्रायूंना राज्य देऊन वज्रबाहू सुमतीसह हिमालयातील केदार क्षेत्री गेले. तिथे ते दोघे दृढनिष्ठेने शिवापास शिवोपासना करू लागली. भद्रायूंची सत्वपरीक्षा.
भद्रायूंनी उत्तम प्रकारे राज्यकारभार चालवला. ते आणि कीर्तिमालिनी श्रद्धापूर्वक शिवभक्ती करत असत. एके दिवशी ती दोघे वनविहारासाठी गेली होती. विविध जातींचे गगनभेदी उंच वृक्ष, त्यांची गर्द सावली, सुगंधी फुलझाडे, नाना प्रकारच्या वेली, त्यातून मधूनच वाहणारी नदी, वन्य पशुपक्षी, त्यांच्या क्रीडा व किलबिलाट या सर्व गोष्टींचा ती दोघे मनमुराद आनंद घेत होती. तेवढ्यात भद्रायूंना एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने आक्रोश करत धावत असलेले दिसले. एक भला मोठा वाघ त्यांच्या मागे लागला होता. भेदरलेले ते ब्राह्मण गृहस्थ भद्रायूंना मोठ्याने ओरडून म्हणाले, राजा, माझ्या पत्नी मागे राहिल्या आहेत, त्यांना वाघाच्या तावडीतून सोडवा. ते ऐकताच भद्रायू धनुष्यबाण सरसावून लगबगीने धावले. पण तेवढ्यात त्या वाघाने ब्राह्मणीवर झडप घालून त्यांच्या डोळ्यादेखत त्यांना उचलून नेले. त्यांनी त्याच्यावर अनेक बाण सोडले. ते अंगात रुतूनही तो वाघ विप्रपत्नींना घेऊन अरण्यात दिसेनासा झाला. भद्रायूंचा नाईलाज झाला. पत्नीच्या वियोगाचे दुःख त्या ब्राह्मणाला सहन होईना. ते मोठमोठ्याने रडून विलाप करू लागले. त्यांनी भद्रायूचा धिक्कार केला. म्हणाले, काय हे दुर्दैव, माझ्या पत्नींना वाघाने नेले. त्यांनी जीव वाचवण्यासाठी एवढा आकांत केला, पण तुम्ही त्यांचे रक्षण करू शकला नाहीत. तुमचा धिक्कार असो. तुमच्या अंगी असलेले बारा हजार हत्तीचे बळ, तुमचे शौर्य, तुमचा पराक्रम, तुमची अस्त्रविद्या, तुम्हाला गुरूंनी दिलेले खड्ग या सर्व गोष्टी आज व्यर्थ ठरल्या. अहो, शरणागताला संकटातून सोडवतात तेच खरे क्षत्रिय असतात, पण तुम्ही ते करू शकला नाहीत, म्हणून तुम्हाला राजा म्हणण्याची मला लाज वाटते. जिथे सत्समागम होत नाही तो आश्रम, ते गाव, जो शिवजीचे कीर्तन करत नाही तो वक्ता, जो ब्राह्मणाचे रक्षण करत नाही, शिवभक्ती करत नाही असा श्रीमंत मनुष्य, पापमती स्त्री, मातापित्यांना कष्ट देणारा पुत्र, गुरूंशी वाद विवाद घालून आपले श्रेष्ठत्व सांगणारा शिष्य, जो संकटग्रस्ताचे प्राणरक्षण करत नाही असा पुरुष यांचा धिक्कार करावा तेवढा थोडाच. त्यांची धनसंपत्ती, बल, कीर्ती या सर्व गोष्टी व्यर्थ असतात. त्या समयी त्या गृहस्थांचा शोक पाहून भद्रायू उद्विग्न झाले. ते म्हणाले, विप्रवर्य, कृपा करून शोक आवरा. मी तुम्हाला जे हवे ते देतो. तुमचे लग्न लावून देतो, राज्य हवे तर तेही देतो, पण दुःख करू नका. ते म्हणाले, राजा, आज माझ्या प्राणप्रिय पत्नी मला सोडून गेल्या. माझ्या घराचे घरपण केले, माझा संसार उद्ध्वस्त झाला आणि तुम्ही मला शोक आवरायला सांगत आहात. अहो, जन्मांधाला आरसा दाखवणे, मूर्खाला उत्तम ग्रंथ वाचण्यास देणे, तरुणाला संन्यास दीक्षा देणे, म्हाताऱ्याचे लग्न लावणे, तहानेने व्याकुळ झालेला तूप पाजणे, भुकेने कासावीस झालेल्या माणसाला गंधाक्षता देणे, चिंतातूर मनुष्यापुढे नृत्यगायन करणे या गोष्टी जशा व्यर्थ तसे तुमचे सांत्वनपर बोलणेही व्यर्थ आहे. मला तुमचे राज्य नको, मला माझ्या पत्नी आणून द्या. ते ऐकून भद्रायू हतबल झाले. विप्रवर्याचा शोक आवरला जात नाही हे पाहून ते म्हणाले, महोदय, आता मी तरी काय करू सांगा. तुम्हाला भार्याच हवी असल्यास मी माझ्या पत्नीचं दान म्हणून देतो. तेव्हा त्यांनी त्यांचे सत्व पाहायचे ठरवले. ते म्हणाले, ठीक आहे, तुम्ही मला कीर्तिमालिनी दान म्हणून द्या. मी पापाला भेत नाही. ढेकळाने समुद्र गढूळ होत नाही, धुळीने आकाश मळत नाही, त्याप्रमाणे तुमच्या पत्नीचा स्वीकार केला म्हणून माझे उदंड तप व पुण्य कमी होणार नाही. भद्रायू म्हणाले, द्विजवर्य, तुमच्या पत्नींना मी वाचवू शकलो नाही हे माझे फार मोठे अपयश आहे. त्यांना वाघाने नेले तेव्हाच माझे सर्व बळ नष्ट झाले आहे. म्हणून माझ्या पत्नी तुम्हाला दान देऊन मी अग्निकाष्ठ भक्षण करणार आहे. मग त्यांनी कीर्तिमालिनींना संकल्पपूर्वक दान केले. हा दानविधी होताच ते ब्राह्मणग्रस्त कीर्तिमालिनीसह अदृश्य झाले. भद्रायूंनी लाकडे रचून अग्नी प्रदीप्त केला. तो धडधडून पेटल्यावर त्यांनी स्नान केले. सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्ष धारण केले. श्रीगुरूंचे स्मरण करून अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या. शिवजींचे ध्यान करून गुरुपदिष्ट शिवमंत्राचा जप केला. त्यानंतर शिवप्रभूंचा जय जयकार करून, हे मदनांतका, हे भक्तांचा संसारबंध सोडणाऱ्या शंभो महादेवा, मला सत्वर तुमच्या समीप न्या, अशी प्रार्थना करून ते अग्नीत उडी टाकण्यास सज्ज झाले. तोच अग्नी फारच चेतला. त्यातून चंद्रमौळी ईश्वर पार्वतीसह प्रकट झाले. त्या पंचमुख दशभुज शिवजींनी त्यांना आलिंगन दिले व म्हणाले, वत्स, तुमची निर्वाणीची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. मी तुम्हाला वरदान देऊ इच्छितो, तरी जे हवे ते मागून घ्या. भद्रायू म्हणाले, देवा, तुम्ही ब्राह्मणाच्या पत्नी मला आणून द्या. ते ऐकता शिवजी हसून म्हणाले, अहो, मीच ब्राह्मण, भवानी याच ब्राह्मणी. व्याघ्ररूपाने मीच त्यांना उचलून नेले होते. ती सर्व माझीच माया होती. तुमची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे आणि म्हणूनच भवानीसह दर्शन दिले आहे. या घ्या तुमच्या कीर्तिमालिनी. दुसऱ्या क्षणी त्यांनी कीर्तिमालिनींना प्रकट केले. तेव्हा भद्रायूंनी भगवान शंकरांना अत्यंत आदराने वंदन केले. त्या प्रसंगी देवांनीही पुष्पवृष्टी केली. शिवजी म्हणाले, वत्स, तुम्ही गुणवान आहात. आता अपेक्षित वर मागून घ्या. भद्रायू म्हणाले, देवा, तुमच्याकडे एकच मागणी आहे. तुम्ही वज्रबाहू, सुमती, पद्माकर व त्यांच्या पत्नी यांना कैलासात तुमच्या सानिध्यात अक्षय स्थान द्या. तेव्हा तथास्तु असे म्हणून त्यांनी कीर्तिमालिनींना वर मागण्यास सांगितले. त्या म्हणाल्या, देवाधिदेवा, तुम्ही माझ्या माताजी सीमंतिनी व पिताजी चित्रांगद यांनाही समीपता मुक्ती द्या. ते मान्य करून प्रभू म्हणाले, माझे चित्त सदा माझ्या भक्ताकडेच ओढ घेत असते. मी त्यांचे मनोरथ पुरवतो, त्यांचे कल्याण करतो. म्हणून तुम्ही दोघांनी जे मागितले आहे ते सर्व मी दिले आहे. वरदान देऊन शिवजी पार्वतीसह अंतर्धान पावले. भद्रायू व कीर्तिमालिनी आनंदाने नगरात परतली. भद्रायूंनी दीर्घकाळ उत्तम राज्य केले. त्यांना दिलेल्या वरदानानुसार शिवजींनी त्या दोघांचे माता पिता पद्माकर वैश्य, त्यांच्या पत्नी व पुत्र सुनय या सर्वांना दिव्य विमानातून कैलासाला नेले. पुढे भद्रायू व कीर्तिमालिनी यांनाही निजस्वरूपात विलीन करून घेतले. अशा प्रकारे शिवभक्तीने त्या सर्वांचा उद्धार झाला. फलश्रुती. हे भद्रायूचे आख्यान यशदायक व आयुष्य वाढवणारे आहे. हे श्रद्धेने ऐकले व प्रेमपूर्वक लिहिले तर विजय मिळतो. सर्व प्रकारे कल्याण होते. हे आख्यान जे सांगतात त्यांचा वादविवादात जय होतो. या अध्यायाच्या नित्य पठणाने धैर्य लाभते, यश मिळते व कीर्ती होते. भद्रायू आख्यानाचे पुण्यच वेगळे आहे. यातील पद्यरचना ही बिल्वदलेच आहेत. ते शिवजींना भावभक्तीने वाहतात. ते या भवसागरातून सुखरूप तरून जातात. भद्रायू आख्यान म्हणजे कैलास पर्वत. जे याला पारायणरूपी प्रदक्षिणा घालतात त्यांना उमानात व भवबंधनातून मुक्त करतात, निष्पाप करतात. कवी श्रीधर म्हणतात, हे ब्रह्मानंद स्वरूप विश्वनाथा, तुम्ही परम सुखदायक आहात. तुम्ही कैलास नायक आहात. तुम्हीच भक्तांचे मनोरथ पुरवणारे कल्पतरू आहात. तुम्हीच गजासुराचा वध केलात. हे श्रीधराला वर देणाऱ्या प्रभो, तुम्ही वेदशास्त्रांनाही अगम्य आहात, अतर्क्य आहात. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात असलेल्या श्री शिवलीला अमृत या महान ग्रंथाचा हा आठवा अध्याय अतिशय गोड आहे. सज्जनांनी याचे नित्य श्रवण पठण करावे. अध्याय आठवा समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.